बस काय एवढं
थोडंच
काय किती
कुठं बसणार आहे एवढं?
आहे काय, एवढं एवढंसच आहे
<laughs> इथंच
शक्य नाही एवढं. आज jamun तर दोनच वाजले तर.
असं म्हणून. आता या बाजूकून घेतलं की लगे ह्या
दुसऱ्या बाराने इकडून घ्यायचं. ती लय काळजी घेतलेली आणि चौकून नळवाटी लावायची.
आणि डोक्याला शेप यावा म्हणून. होय. काय ग, ब्रेड पकोडे.
पकोडे.
तर चला, आणि आईनं मला कांदा कट करून दिला, तिचं सुरू झालं आलं की हे कट करून दे, ते मळून दे, भजीचं पीठ तिनंच कालवून दिलं.
हो.
आता आंघोळ पांघोळ झाली आहे माझी, आता किचनमध्ये आले पटकन, आता स्वयंपाकाला लागते. आणि आता चपातीसाठी मग अशीच मी ना पीठ मळून गेले होते. श्रिया आणि भैया वरती गेलेत दोघं, ते डिश ठीक करतात. इथं पावसामुळे डिशचा प्रॉब्लेम होतो. इथं पीठ मळून ठेवलेलं मगाशी आंघोळीच्या अगोदरच. तर आता इकडे मी भाजी टाकते आणि भात पण मगाशी मी लावलेला, तर भात ऑलमोस्ट झालेला आहे बघा. माझ्या माहेरी जास्त तर रस्सा भाजी, त्याच्यामध्ये पण येसूर घालून आमटी असते ना, तर ती दररोजच्या जेवणात असतेच असते. तर त्यामुळे मग मी तर गवारीची आमटी केली आहे आणि त्यासोबतच एक मोकळी सुकी भाजी पण असणार आहे. पण वरण आणि बटाट्याची भाजी दोन्ही पण त्याला तितकं जास्त आवडत नाही, त्यामुळे मी ते शक्यतो टाळलं करायचं. कारण की आपण कोणी पाहुणे रावळे आले की पुरी बटाट्याची भाजी की श्रीखंड असं काही तर करत असतो. पण भैयाच्या आवडी मला सगळ्याच ऑलरेडी सगळ्याच बहिणीला आपल्या भावाची आवड माहीत असते, त्याला तेलकट अजिबात चालत नाही. त्यामुळे अगदी साधा सिंपल असा स्वयंपाक असणार आहे. पण तरी ह्याला कुरडी आवडते, कुरडई असं काही जण म्हणतात, आम्ही कुरवड्या म्हणतो. आणि लिज्जत पापड या त्या गोष्टी थोडंफार तळण पण तळणार आहे. मला माहिती आहे तो तेवढं जास्त काही आवडीने खाणार नाही, पण आपलं मन असतं ना भावासाठी की म्हणजे भाऊ आपल्या घरी आला की काय करू आणि काय नाही असं होतं, प्रत्येक बहिणीला तसं होतं. पण माझा भाऊ त्यातल्या त्यात खूपच साधा सिंपल आहे आणि आवडीसुद्धा तशाच आहेत त्याच्या, फक्त जास्त फोकस त्याचा कामावरती असतो. आत्ता आजच जायचं म्हणून बसलाय तो, सो ते पण मला कुठेतरी वाटत होतं की राहावं त्यांनी एक दोन दिवस. इथं माझ्या चपात्या होत आलेल्या आहेत आणि आता बनवणार आहे मी ब्रेड पकोडा भैयासाठी. आणि थोडं वेगळं काहीतरी म्हणून, नेहमी तर भजी वगैरे आपण ताटाला लावतोच की पापड कुरवडी भजी, तर पापड वगैरे पण तळणार आहे, पण भजीच्या जागी ब्रेड पकोडा करणार आहे. त्यासाठी इथं ब्रेड पण काढून घेतलेत मी. आणि चला आता पटकन हे बनवून घेते. सांगितलं की मला घामाचा खूप त्रास होतोय सध्या आणि इथं पाहू शकताय खूप जास्त म्हणजे असं रेग्युलरपेक्षा पण ना जास्त जाणवत आहे.
गरमी गरमी एवढं जास्त.
आणि आता ना एवढ्या दुरून आला त्यानं आणि या सगळ्या गोष्टी, आणि राखी पौर्णिमेचा सण आहे आता, तर मग म्हटलं की सणासाठी छानपैकी jamun पण बनवू आपण. सो jamun पण बनवायचे आहेत आता. तर चला आता पटापट मी लागते तयारीला आणि हात कणकेचे. मागच्या काही दिवसांपूर्वी हे जाण्या अगोदर श्रीने jamun बनवले होते, तर त्यातले काही आहेत तर 2-4 उरलेले, परंतु ते ते तेवढूशेच हे कसं तरी वाटतं, म्हणून मग म्हटलं आता नवीनच बनवूया. आणि टिफिनला पण श्रीला आवडतात द्यायला, दररोजचे 1-2 तरी देत असते, म्हणजे जोपर्यंत आहेत तोपर्यंत जरा त्याला पण खायला मजा येते, थोडंसं स्वीट काही असेल टिफिनमध्ये तर. तर मग भैया आलेला तर कसं निमित्त असतं काहीतरी, पण सगळेच आपण खात असतो. आणि आत्ता माझ्यासोबत माझा हेल्पिंग हँड आहे अगदी मजबूत, त्यामुळे ना बसल्या बसल्या भाज्या चिरून देणं असेल किंवा लसूण सोलणं, त्यासोबत कणिक मळणं किंवा मग असे बारीक सारीक ज्या काही गोष्टी असतात तर त्या सगळ्या जवळपास आई करतच असते, तुम्हाला माहिती आहे. आणि आता हे jamunसुद्धा तिनेच वळून दिलेत, मी फक्त फ्राय करते, त्यामुळे मग गोष्टी खूप सोप्या होतात. आणि बऱ्याच जणींनी कालच्या व्हिडिओला अशा छान छान कमेंट्स केल्यात की आता आमचा जीव भांड्यात पडला, आता तुझी चिंता मिटली, आई आली आहे, आता बरं वाटतंय आणि आता काही टेन्शन नाही. तर खूप साऱ्या जणी म्हणजे खूप सुंदर सुंदर कमेंट्स करतात, तर thank you so much, तुमच्या सगळ्यांचे खूप आभार. हे असल्यानंतर अजून जास्तीचं छान काहीतरी आपल्याला करता आलं असतं, काही वेगळं प्लॅन करता आलं असतं, पण असं पण नाही भैयाचं की तो बाहेर जेवायला वगैरे तितकं जास्त तयार होत नाही, कारण जसं मी सांगितलं अगदी साध्या साध्या आवडी आहेत त्याच्या, आणि त्याच्यात त्याला वैयक्तिक म्हणजे थोडंसं पचनाचं वगैरे इश्यू असल्यामुळे मग तो जास्त तेलकट किंवा बाहेरचं असं असतं ना, म्हणजे कुणी किती मसाल्यात बनवले, कधी बनवलेलं आहे हॉटेलमधलं, या गोष्टी खायला तितका धजावत नाही आणि खाल्लं तरी पोट बिघडतं, म्हणून मग घरच्या जेवणाला जास्त आम्ही आता प्राधान्य दिलं. आणि मी घेऊन जाऊ शकते त्याला, तसं काहीच नाही, पण तो यायलाच तयार होत नाही. आणि मला पहिल्यापासून नेहमी वाटतं माहिती का की मी मोठी बहीण असायला हवे होते, म्हणजे कसं थोडंसं दिदीगिरी दाखवता आली असती. नेहमी मी दादागिरीच पाहिलेली आहे, दिदीगिरी कधी मला म्हणजे ते एन्जॉयच करता आलेली नाही, कारण नेहमी तो मोठा असल्यामुळे त्याचंच सगळं ऐकायचं असं. तर इवन माझ्या राहणीमानापासून सुद्धा लग्नानंतर मी खूप जास्त चेंजेस म्हणजे यांना आवडतं त्या पद्धतीने राहायला लागले. पण पूर्वी तर ना अगदी आता तुम्ही नोटीस केलं असेल, तो आलाय तसं मी मधून भांग पाडून व्यवस्थित असं <laughs> कारण की त्याची आवड तशी आहे की साधं राहणं, साधं खाणं, साधं सगळं सिम्पल सिम्पल आवडतं त्याला. तर इथे छान मस्त असे आपले jamun रेडी झालेले आहेत अगदी झटपट. प्रीमिक्स अगोदरच आणलेलं होतं आणि इथं तुम्हाला दिसत असेल तर आता तो TV वगैरे रिपेअर करतो.
सारखंच लाईट चालले.
कोल्हापुरामध्ये सातत्याने पावसाचं वातावरण असल्यामुळे मग मध्येच लाईट जाते येते, तर तसंच स्वयंपाक चालला माझा अंधारात, थोडं असं थोडं तसं. बऱ्याच जणींनी काल कमेंट केलेल्या की जेव्हा केव्हा तुला काही साहित्य संपलेलं असेल काय तर तू ऑनलाईन मागवू शकतेस. अगदी बरोबर आहे, पण काही सर्व्हिसेस ज्या आहेत त्या घरापर्यंत येत नाहीत, त्याला मला खालीच जायला लागतं, ॲटलिस्ट कळंब्यापर्यंत तरी, तिथून मग त्या गोष्टी घ्यायला लागतात. कारण की कुरिअरवाले जे काही आहेत किंवा ऑनलाईन जे काही पार्सल्स येतात तर ते सगळे घरापर्यंत येत नाहीत. आपण खूप आउटसाईडला राहतो आणि त्यामुळेच घर बदलायचं जास्त हट्ट मी करते, कारण मला कुठेतरी असं वाटतं की एकदा डिलेवरी झाली की मग आहे इथेच आपल्याला राहावं लागणार, कारण बाळ थोडंसं मोठं होऊ देत मग परत शिफ्ट होऊ, असं करत करत मग ते पेंडिंग पडेल म्हणून. काही जणी कालच्या व्लॉगवरती असंही म्हणत होत्या की आता 9वा महिना लागला ना, आता कुठे शिफ्ट होतेस, कारण की उचला उचली आणि साहित्य इकडचं तिकडं याच्यात तुझी धावपळ खूप होईल आणि नकोस आता आहे इथेच राहा. तर मग कुठेतरी ते पण बरोबर वाटतंय मला, पण मी जास्त काही लोड नाही घेणार. हे जेव्हा येतील बंदोबस्तावरनं आणि जर तोपर्यंत डन झालं कुठे शिफ्ट व्हायचं तर मग हे आणि बाकी आणखी काही आपण हेल्प घेऊन शिफ्ट व्हायचं असं चाललं होतं. बघू आता काय होतं ते. अंधारातच आपले ब्रेड पकोडे आता चालू आहे तिथं. आता लाईट आली आहे आणि हा एक हात भरलेला आहे माझा बरं का, हे बंदोबस्तासाठी आहेत आउट ड्युटीला बाहेर, त्यामुळे मग आता सगळ्या गोष्टी एकटीच मॅनेज करते मी. आणि भैयाचं होतं की साधं जेवण बनव, काही नको म्हणून, पण मलाच कुठेतरी वाटायला लागलं की एकतर येत नाही तो एवढं हे करून, आणि आला तर असं कसं पाठवावं, साधं तरी घरचंच का होईना पण रेग्युलरच का होईना पण कुरड्या पापड्या तरी करा म्हणून इथं तळले आता. तर बाकी भजी वगैरे पटकन तळून घेते मी. काही कांदा भजी करते, काही मिरची आणि काही काय ग ब्रेड पकोडे.
पकोडे. पकोडे.
तर चला, आणि आईनं मला कांदा कट करून दिला, तिचं सुरू झालं आलं की हे कट करून दे, ते मळून दे, भजीचं पीठ तिनंच कालवून दिलंय.
हो.
शेवटी तू चालेस न ग,
काय झालं मग? हं, मग कोणी येतं मग?
आका असते तर ही टेन्शन नसतं.
होय, नसतं नसतं.
आता संघ आकाच राहिली असती आणि पुन्हा ह्याला डिलिव्हरीला आले असते मी.
बा. हं. होय बा. होय, पण ती कुठं देवान नाही की टिकू दिली. त्याच्या इतका खेळ्या कोण आहे.
ह्यानी उभा कापतेत कांदा ह्याला,
होय, मी आपला साधा खातो.
ह्याला तुला इळीची सवय आता गावाकड.
हं. थोडे दिवस लागत आहे तिथली सवय व्हायला.
वड्याची भाजी त्याला आवडते म्हणून मग आईने ऑलरेडी सोबत घेऊन आली ती, तर ती करते आता.
अशी मुलगी डोळ्याला काय लागलं?
हो नाटक
काय लागलं रे डोळ्याला हिच्या?
चॉकलेट घेतलंय.
डोळा फुटला.
हा, ह्याचा कलर बदलला की.
बदलत आहे.
आई बनवायली
भाजी आंबाडी. आता काय करायचं?
ती भाजली की थोडी होती है ना,
हा, बारीक होती कमी
त्याच्यापुरती थोडीशी
तरी असं बस पुढची होत आहे की अजून.
आंबाड्याची भाजी.
हा,
तू लावून गेलतीस ना, त्याला पण आलेला आहे आणि जिवंत आंबाडा.
ती हाय दिसायला की. होय.
तर आता जेवायला इथं मी वाढून घेते आणि ताट करायला आई पण मला मदत करते, कारण तुम्हाला तर माहिती आहे की सगळ्या गोष्टी तिकडनं इकडं आणायच्या म्हणजे थोडंसं ते हे होतं आणि किचनमध्ये जेवायचं म्हटलं तर तिथे जागा तेवढी पुरत नाही.
अगं बाई,
अलीकडे जरा
नाही इथं थांब, पुन्हा सरकते तिकडे. होत नाही एवढ्याच्यावर काय केलं.
नाही होईना गेलं. ती फ्रिक्वेन्सी बी चेंज केली तरी होईना. बहुतेक केबल खराब झाले.
नाही बहुतेक, कारण लय उंदीर वगैरे लय होते नाही लावत.
हम्म.
त्यांनी तोडलं वगैरे असलं तर काय.
ती दोन फुलाची त्याला त्याला आवडते टमाटर ककडी.
माझ्या आठवणीत तर मला वाटतं मी जेव्हा सोलापूरला राहत होते तेव्हा एकदा भैया आला होता राखी पौर्णिमेला. दौंडला असताना पण नाही, मीच तिकडे गावी जायचे. आणि मी जशी कोल्हापूरला राहायला आली आहे तर तसं पण तो राखी पौर्णिमेसाठी खास असा इकडे कधी आलेला नाही. जेव्हा पण काही सणवार म्हणजे पंचमीसाठी, नागपंचमीसाठी मी गावी गेले की मग राखी बांधूनच परत इकडे यायचे, असंच व्हायचं. पण यावेळी खूप भारी वाटतंय, तो आला खास राखी पौर्णिमेसाठी, सोबत आईलाही घेऊन आला. म्हणजे कुठेतरी ते होतंच सगळ्यांच्या मनात की आता 9वा महिना लागलाय तरी पण ही पण गावी येईना गेली आहे आणि कसं काय, तर ते डोक्यात होतंच. आणि मी ना हे बंदोबस्ताला गेलेले कुठेच डिस्क्लोज केलं नव्हतं, म्हणजे इवन भैयाला आणि बप्पांना पण मी ते सांगितलं नव्हतं, कारण मला माहिती होतं की मी जेव्हा सांगेन की आत्ता हे इथं नाही आहेत आणि बंदोबस्तासाठी गेलेत, आम्ही दोघंच आहोत श्री आणि मी, तर ऑब्वियस होतं की मला तिकडेच ते बोलवणार किंवा न्यायला तरी येणार.
ते बाळा याच आहे, आत्ताच नाही, डेट बार आहे माझं नाही, ते पप्पांचं आहे.
आणि मला वाटत होतं की स्त्रीच्या शाळेचं नुकसान नको व्हायला, हे कुठेतरी बॅक ऑफ the mind असतं की म्हणजे नकोच, आपण ॲडजस्ट करूया. कारण बराच ओरडा खाल्ला मी जेव्हा त्यांना या गोष्टी माहिती झाल्या त्यावेळी. आणि त्याविषयीची एक रेकॉर्डिंग पण आहे, शक्य झालं तर मी पुढच्या ब्लॉगमध्ये नक्कीच कधीतरी शेअर करेन.
हम्म. काय आहे?
ब्रेड पकोडा, आंबाड्याची भाजी, कुरवडी पापड, चपाती, jamun, त्यानंतर गवारीची भाजी आणि पित्ताचा त्रास असल्यामुळे वरण घातलं नाही.
हम्म. हम्म. गव्हार. त्याला पित्त लय होते, कधीच वरण आवडत नाही त्याला, आणि आवडलं जरी तरी पित्तासाठी खात नाही.
मला पण त्रास आहे, त्याला पण. हां, त्याला जागा नाही ताटात.
हा, म्हणून इजेक्ट राहिले एक.
<laughs> हे बघ.
बस का एवढं?
काय किती होती
थोडंच आहे काय,
कुठं बसणार आहे एवढं?
<laughs> इथंच.
एवढं एवढंसच आहे असं म्हणून.
शक्य नाही एवढं. आज jamun तर दोनच वाटले तर
<laughs> आवडले तर खा.
इतके असतात का ग?
इथं बस आहे ताट घेऊन येऊ की ताट तुझं वागा.
साधंच आहे जेवण उलट.
हा काय मटण नाही काय.
तसं नॉनव्हेजचा माणूस.
मटण खायचं नाही की श्रावण आहे की.
हम्म.
ही
आंबाड्याची आहे आणि ही तर गवारीची साध्या साध्या भाज्या.
तुला तेल त्याला आवडत नाही लय म्हणून कमीच.
श्री ये मामा शेजारी बस जेवायला.
बस इथं.
चल रे बाबा.
श्री चला, शहाणा मुलगा आहे.
बस इथं. मुंगी चावली ती जर
बघू तुला काय आवडलं याच्यातलं?
पापडच निसता कृष्ण
फक्त लिज्जत पापडच आवडते ना
हम्म.
ही भाजी खा बाळा.
आंबाड्याची.
आवडली का नाही तुला? हा.
भाजी कोणती आवडते काय?
<laughs> साधं सिंपल, पाहुणा लय सोपा आहे.
हा मग तेल तवा
इतकं असतं का? मी कवा खावा एवढं?
तेल
खाय.
आणि कितीला सुट्टी?
एकला एकला जेवायला सुटते.
1 वाजता जेवा सुटते.
आणि सुट्टी कधी मिळते?
1 ते 2.
2ला सुट्टी का शाळा तुमची?
पुन्हा भरती 2ला.
लंच ब्रेक होतोय श्री त्यांना.
आम्ही तर आमचं तर तुमच्यापेक्षा लवकर आहे. 9ला 8ला उठायचं, 9ला शाळेत जायचं.
8:30ला शाळेत जातोस तू, 8:45ला शाळा भरती.
हा, 8:45ला शाळा भरली आणि मग डायरेक्ट 3:30ला घरी यायचं.
होय.
आमची उशीर असते.
आमची जे कवा सुटते मग?
मामाची किती सुट्टी माहिती का?
2ला भरते आणि 4ला 4ला 4
4:30च्या पुढून. आणि मग मामा पुन्हा घरी येतात. भजी चांगली होती.
मध्ये ब्रेड घातलाय का तिथं?
<laughs> ब्रेड पकोडा आहे, ओळखले मला.
पकोडे चांगलं लागायले. हो.
होय श्री.
रुद्राणीला चारलं का नाही मग जाऊन?
<laughs>
हे काय
तुमच्या
छोटीच लाग मग छोटीच आहे.
एवढी
का विसरली होती?
काल छत्री राहिली होती मावशी तुमची.
मोठी मान असते का माणसाची?
हा.
श्रीने ड्रॉइंग काढलेली मामाला दाखवायला लागले. मामा त्याच्यात करेक्शन सांगायला की त्याची मान खूप मोठी झाली आहे म्हणून.
अशा
आहे की नाही श्री? अगोदर तू कशी काढलं होतं तुझं पहिलं ड्रॉइंग दाखव.
ड्रॉइंग.
मामाने बघितलंय का?
काय काय स्त्री आहे, ही स्त्री आहे.
<laughs> ही होता श्री. परत मग प्रॅक्टिस केली का नाही रे?
आणि आंब्रेला हे पाऊस आणि हे ढग.
आणि मग किती प्रॅक्टिस केली, ही तर कसं काढलं?
ही जरा स्त्री सुधारला पण आहे ना असा सुधारला ना आता असा.
नाही, अगोदर हे, नंतर हे, नंतर हे.
तुला ही तर थेंब तर काढता येतात की रे? काढून दाखवू का मी? असले काढायचे का?
असला क्लाउड नाही काढायचे वगैरे इकडचा. मी एक काढलाय, हा दुसरा, हा वाला एक काढायचा.
लय क्लाउड काढावं लागेल ना, ढग आहे तर म्हणले माणसं नाही का लोक.
मान्सून अँड मी थीम आहे त्यांची.
आता काय करू आपण माहितीये का?
श्री मामाचं अक्षर लेखन लय सुंदर आहे,
हम्म.
हाय की नाही गाई?
होय.
अक्षर लेखन आपण काढू शकतो.
सौरभ अक्षर लय चांगलं काढतंय.
हा हा, ह्याचं अक्षर लेखन पहिल्यापासून मी ना श्री मामाच्या मागे लागायचे,
हम्म.
लेखन म्हणतात त्याला.
माझ्या नोटबुक वरती नाव टाकून दे म्हणून.
तर द्यायचं नाही मामानं.
तुझं तू शिक म्हणायचा, आयतं बनायचं नाही अजिबात, आयताळ बनायचं नाही, स्वतः शिकायचं.
हम्म.
संघर्ष महत्वाचा.
हम्म. कळालं का बाळा?
यश करा इसरायचं नाही. एक झाला एक क्लाउड.
हे बघ श्री क्लाउड काढला मामांनी.
एक मिनिट, पेन्सिल द्या.
थोडा कर्व द्यायचा असते त्याला. लय कठीणचा कट तर भारी हवा त्याला.
<laughs> कोणता हेअरकट आहे श्री?
चंपी चंपू आहे हा, चंपू.
हा श्री आहे ना?
हा, माझा पण मागून बघितलं तर चंपूच दिसतंय.
<laughs>
आई हे कमेंट आलती, श्रीचं डोकं लय गोल गरगरीत आहे म्हण, कसं काय एवढं.
होय.
त्याच्यासाठी अक्का आणि आईचे एफर्ट्स आहेत.
हम्म.
ते थोडं पण आता या बाजूकून घेतलं की लगे ह्या
मामा, असा नाही भैया, असं काढा असा.
दुसऱ्या बारीने इकडून घ्यायचं, ती लय काळजी घेतलेली.
मामा, असं काढा,
आणि डोक्याला शेप यावा म्हणून.
आणि चौकून नळवाटी लावायची.
होय,
असं एक काढा इकडं, इकडच्या साईडला.
हो हो, काढतो. हा,
आता तितकीच काळजी घ्यावी लागते तरच.
लावलं मामाला कामाला.
हा.
मी थोडे
तुझं उरक.
हो, माझं काहीच नाही, फक्त ड्रेस चेंज करायचा तेवढा.
चालायचं का मग? कर.
बस बयाने जाऊन दळण घेऊन आलाय, कधी नव्हे ते.
त्याला जागा बसणार नाही ह्या क्लाउडला. ह्या क्लाउड आवडतो.
आहे का नाही?
बहिणी पायी काय बी करावं लागतंय ग बाय.
कधी गेलाय का दळायला?
कधीच नाही, पहिली वेळ.
First time.
चालाय की
नाही बघा.
श्री, प्रत्येक ढग कधी सेम नसतो,
<laughs> ह्याच्याहून ह्याच्यावर येताना त्याचा शेप बदलला ना.
प्रत्येक ह्याचा वेगवेगळा. आणि भया ते ढग पळताना सुद्धा शेप बदलतात का नाही?
हा, मोशन द्यायची त्याला नुसतं.
पण मला असा पाहिजे, असा इथून इथून इथून.
मग तसाच आहे की हो.
बघा काय पण
ही छोटी गुळी बर का तुझी पुढची, पुन्हा ही त्याच्या मागची गुळी त्याच्या, मग ही चिपटीच आहे की.
ही चिपटी आहे जरा.
चिपटी.
नाही.
अजून चिपटी करू का?
तर आमचं गव्हाचं निवांत झालेलं आहे. ज्वारीचं पीठ आईने येताना गावाकडून आणले, त्यामुळे आता दोन्ही निवांत आहे.
हं. हं.
बाकी राशन पाणी थोडंफार जे काही असेल त्याचंच. आता जेवण वगैरे झालं तर आमची. कसा वाटला तुम्हाला आत्तापर्यंतचा vlog ते सांगा मला कमेंटमध्ये. होप आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवर हिट करा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. चला, मी तुम्हाला भेटते लवकरच उद्याच्याच नवीन vlog. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.